रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसणार नाही, पण सप्टेंबर महिना तूळ राशींच्या लोकांसाठी काहीतरी असं घेऊन येतोय की जे आयुष्यभर लक्षात राहील. हा महिना कुठल्या क्षणी आनंद देईल, कुठल्या क्षणी धक्का देईल आणि कुठल्या क्षणी एखादी लपलेली दारं तुमच्यासमोर उघडेल, ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावाच लागेल. हा महिना काही ठिकाणी थोडी काळजी घ्यायला लावेल, तर काही ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये अशा गोष्टी घडतील की ज्या तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळं हास्य आणतील. काही ठिकाणी तुम्हाला अनपेक्षित आनंद देईल, तर काही ठिकाणी थोडंसं सावध राहायला भाग पाडेल आणि काही ठिकाणी तुम्ही असं यश मिळवाल की लोक आश्चर्यचकित होतील. तर चला मग सुरुवात करूया या रोमांचक भविष्य प्रवासाची. आणि हो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या राशीशी संबंधित प्रत्येक अपडेट आम्ही अगदी वेळेवर तुम्हाला पोहोचवणार आहोत. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पहिला गुपित मुद्दा म्हणजे आरोग्य. काही दिवस तुम्हाला वाटेल सगळं छान चाललंय, पण अचानक एखाद्या दिवशी जुन्या त्रासाची आठवण करून देणारी समस्या समोर येईल. तुमचं मन म्हणेल, हे काय झालं अचानक? म्हणूनच सजग राहा. पचनाचा त्रास, थकवा किंवा स्त्रियांना आरोग्याशी संबंधित अचानक लक्षणं दिसून येतील. पण इथेच खरी ट्विस्ट आहे, कारण महिन्याच्या अखेरीस तुम्हाला जाणवेल की ही छोटीशी काळजी तुम्हाला मोठ्या त्रासातून वाचून गेली आहे. म्हटल्याप्रमाणे आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला थोडं जास्त लक्ष द्यावं लागेल. महिलांनी आणि ज्येष्ठांनी विशेष करून काळजी घ्यावी लागेल. जसं म्हटल्याप्रमाणे पचेल तेच खा आणि शरीराचं ऐका. अचानक तब्येत बिघडण्याची शक्यता असल्यामुळे हलका व्यायाम, प्राणायाम आणि झोप पुरेशी घेणं खूपच महत्त्वाचं आहे. पण काळजी करू नका, कारण महिन्याच्या अखेरीस तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत सकारात्मक बदल दिसायला लागतील आणि आत्मविश्वास पुन्हा ताजातवाना होईल. आता आर्थिक स्थिती कशी असणार आहे या महिन्यामध्ये, तर अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. पूर्वी कुठे गुंतवणूक केलेली होती तर त्यातून तुम्हाला अनपेक्षित नफा मिळेल. अचानक खर्च पण वाढतील, पण योग्य नियोजन जर केलं तर बचतही होईल. नवीन वस्तू खरेदी कराल, घरामध्ये काही शुभकार्य होतील, काही धार्मिक कार्य पण होतील आणि यामुळे पैशांचा थोडा अधिक वापर होण्याची शक्यता आहे. कल्पना करा, महिन्याच्या सुरुवातीला थोडीशी काळजी असेल, पण महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हातात येणारा नफा पाहून तुम्ही म्हणाल, वाह, हाच तो महिना होता ज्या क्षणाची मी वाट पाहत होतो. महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही खर्चामध्ये अडकता आणि अचानक अनपेक्षितपणे पैशांचा ओघ सुरू होतो. होय, कुठे पूर्वी गुंतवणूक केलेली होती, कुठला तरी थकलेला पैसा होता किंवा एखादं जुनं काम होतं, तो तुम्हाला अचानक नफा देऊन जातं. पण प्रश्न असा आहे, हा पैसा तुम्ही जपून ठेवणार आहात का की लगेच खर्च करणार आहात? कारण हा निर्णय पुढील महिन्याचा नशीब ठरवू शकतो. तर नीट विचार करून योग्य तो निर्णय तुम्ही घ्यायला हवा. आता तुमचं कौटुंबिक जीवन या महिन्यामध्ये कसं असणार आहे, तर घरात या महिन्यामध्ये काहीतरी घडणार आहे. होय, एक आनंद वार्ता. म्हटल्याप्रमाणे धार्मिक कार्य, घरात प्रसन्नता किंवा एकत्र तीर्थयात्रा करण्याची शक्यता दिसत आहे. सर्वांना मिळून आलेला या आनंदामध्ये तुम्ही हरकून जाल.
पण लक्षात ठेवा, तुमच्या आईच्या आरोग्याबाबत अचानक चिंता निर्माण होऊ शकते. म्हणजेच जिथे एकीकडे आनंद आहे तिथेच दुसरीकडे जबाबदारीचं गुपित दार पण उघडू शकतं. तर इथं थोडंसं तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. आणि तुमच्या कुटुंबासाठी तर हा महिना अतिशय आनंददायी आहे, कारण घरामध्ये एखादी तुमच्या जवळच्या व्यक्तीबद्दल शुभवार्ता कळण्याची शक्यता आहे. म्हटल्याप्रमाणे धार्मिक कार्य होतील, ज्यावेळी सगळे सदस्य एकत्र येतील आणि घरात प्रसन्न वातावरण बनेल. जोडीदारासोबतचे नाते अधिक दृढ होईल, एकमेकांना तुम्ही वेळ द्याल. आणि जर तुम्ही एकटे असाल तर या महिन्यामध्ये एक नवीन ओळख तुमच्या आयुष्यात येऊ शकते, जी पुढे जाऊन तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आता अजून एक महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच दिवसांपासून परदेश गमनासाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, तर आता फळ मिळणार आहे. नोकरीसाठी असो किंवा व्यवसायासाठी असो, परदेश प्रवासाचे प्रबळ योग आलेले आहेत. हा महिना तुमच्यासाठी स्वप्न साकार करणार आहे. कदाचित तुम्हाला एखादा व्हिसा अप्रुव्हलचा मेल येईल किंवा कुणीतरी परदेशातील संधीसाठी फोन करेल. हीच वेळ आहे तुमच्या मेहनतीची खरी ओळख होण्याची. पण लक्षात ठेवा, ही संधी हाताळण्यासाठी धैर्य लागणार आहे, कारण एक चुकीचा निर्णय संधी गमावू शकतो. आता नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना तर सरप्राईज घेऊन येतोय. तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही एखादं काम हाताळाल आणि त्यामुळे सगळे दाद देतील. पण सावध राहा, कारण हे यश मिळवण्यासाठी कष्ट तुम्हाला दुप्पट करावे लागतील. व्यावसायिकांसाठी तर अचानक मिळणारा मोठा ग्राहक किंवा परदेशामधील डील तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. म्हटल्याप्रमाणे नोकरी करणाऱ्यांसाठी तर हा महिना चमक दाखवण्याचा आहे. ऑफिसमध्ये तुमची एक वेगळीच ओळख तयार होईल. बढती किंवा जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी भरपूर नफा आहे, नवीन ग्राहक आहे म्हटल्याप्रमाणे, आणि तुमचा व्यवसाय विस्तार करण्याच्या संधी आहेत. अचानक एखादा मोठा डील हातामध्ये पण लागू शकतो. होय, आणि हाच तो क्षण आहे जेव्हा तुम्ही स्वतःलाच म्हणाल, मी खरंच काहीतरी मोठं साध्य केलेलं आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा महिना नवीन शिकण्याचा आणि ओळखी करण्याचा संधी निर्माण करणारा आहे असं म्हणायला हरकत नाही. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी तर सकारात्मक वेळ आहे, काळ आहे, कारण तुम्ही जे काही स्वप्न पाहिलेले होते, तुम्ही जे काही अभ्यास करत आहात त्याचं फळ मिळण्याची वेळ आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्यासाठी एक नवीन मार्ग खुला होणार आहे. नवीन मित्र, नवीन संधी आणि स्पर्धेमध्ये अपेक्षित यश तुम्हाला मिळणार आहे. महिला वर्गांसाठी तर हा काळ खूप म्हणजे खूप आनंदाने भरलेला असा असणार आहे. का तर तुम्ही जे काही खूप दिवसांपासून मनामध्ये विचार करत होता, तुमच्या संतानाबाबत एक चिंता तुमच्या मनामध्ये होती, तर ती आता पूर्णपणे बदलणार आहे. पूर्णपणे तुम्हाला त्यावर एक उपाय मिळणार आहे. काही त्यांच्या आनंदी वार्ता समजणार आहे. तर आता निश्चिंत राहा आणि विशेष म्हणजे स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं विसरू नका. काम जबाबदाऱ्या वाढतील, कामं वाढतील, घरामध्ये सणवार असल्यामुळे तुम्ही स्वतःवर अजिबात लक्ष देणार नाहीत, फक्त तुम्ही इतरांचा विचार करणार आहात आणि त्यामुळे तुमची तब्येत बिघडण्याची पण शक्यता इथे दाट दिसत आहे. तर इथे थोडंसं काळजी घ्यावी लागणार आहे. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे जाणवेल. एखादं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची तुम्हाला प्रेरणा मिळेल. अजून एक म्हणजे तुम्हाला जे काही मनामध्ये एक इनसिक्युरिटी होती किंवा एक भीती होती तर ती पण दूर होईल आणि काहीतरी नवीन करण्यासाठी तुम्ही एक प्रेरणा तुम्हाला मिळणार आहे. आयुष्याचं एक अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याची प्रेरणा तुम्हाला मिळेल. ज्यांना वाटलं होतं आता उशीर झालेला आहे त्यांच्यासाठी आयुष्य सांगणार आहे की नाही, अजून एक संधी बाकी आहे. तर एकंदरीतच पाहता हा महिना तुम्हाला कधी आनंद, कधी जबाबदारी, कधी आव्हाने तर कधी चमत्कार दाखवणार आहे. प्रत्येक दिवसामध्ये काहीतरी नवीन गुपित दडले आणि तुम्ही जर सावध राहिला तर या सगळ्या रहस्यांचा फायदा तुमच्यासाठी यशामध्ये बदलू शकेल. हा महिना रंगीबेरंगी असेल. आनंद, आव्हाने, आर्थिक लाभ, कौटुंबिक सुख, आरोग्याची थोडीशी काळजी. आत्मविश्वासाने तुम्ही प्रत्येक संधी पकडाल आणि स्वतःला सिद्ध करून दाखवाल. तर मित्रांनो, हा होता तूळ राशीचा सप्टेंबर 2025चं संपूर्ण भविष्य म्हणा. तुम्हाला कोणता पॉईंट सर्वात जास्त आवडला, परदेश प्रवासाचा योग की अचानक मिळणारा धनलाभ, कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील राशी भविष्य तुम्ही सर्वात आधी पाहू शकाल. तोपर्यंत भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.